महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे हवेली तालुका सदस्य तथा रॉयल मीडिया न्यूजचे पत्रकार गौरव कवडे आणि सहकारी अनिकेत वाकुडे यांनी सुरू केलेल्या अनुष्का महिला गृह उद्योग दुकानाचं उद्घाटन आई लक्ष्मी कवडे, वडील सिद्धेश्वर कवडे, अनिकेत वाकुडे यांच्या आई समित्रा वाकुडे, वडील गंगाधर वाकुडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यानं बऱ्याच गोष्टींवर विशेष भर द्यावा. व्यवसाय सुरू झाल्यावर चढ उतार येत असतो, मात्र अतिशय संयमपणे शांत पद्धतीनं मन स्थिर ठेवावे. उपलब्ध मालास मार्केटिंगसाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. सातत्य, दर्जेदार गुणवत्ता या सर्व गोष्टींवर कटाक्षानं भर द्यावा. तुमचा प्रवास आनंदानं आणि यशानं भरलेला जावो आणि तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळो, असं मत प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पुणे जिल्हा समन्वयक तथा रॉयल मीडियाचे संस्थापक अध्यक्ष तुकाराम गोडसे यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित पुणे शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेस उपाध्यक्षा भारती तुपे यांनी देखील अनुष्का महिला गृह उद्योग शॉपच्या उद्घाटनाप्रसंगी सदिच्छा शुभेच्छा दिल्या.
आज जे अनुष्का महिला गृह उद्योगाचा जे उद्घाटनाचा समारंभ आहे, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण उद्घाटन किंवा कुठलाही समारंभ असला की आपण मोठ्या नेत्याला किंवा कार्यकर्त्यांना बोलवतो, पण आज दादांचं खरंच कौतुकास्पद आहे की त्यांनी आपल्या आई वडिलांना त्यांनी प्रमुख पाहुणे त्यांच्या हस्ते आज उद्घाटन केलेलं आहे. की खरोखरच त्यांनी की त्यांची जाणीव ठेवली की आपण लहानपणापासून की कुठल्या परिस्थितीतून आपण आज इथपर्यंत पोहोचले की आई वडिलांच्या आशीर्वादाने एक आज. आणि त्यांनी इतर लोकांचा म्हणजे महिलांच्या, आम्हासारख्या महिलांचा सुद्धा त्यांनी विचार केला की चला आज आपल्या खेडोपाडी ज्या उद्योगामार्फत महिला बाहेर पडणार आहेत, आज महिला सक्षम होत आहेत, आज पण 50% आपण म्हणतो की आरक्षण मिळेल, की हेच ती गोष्ट सांगण्यापेक्षा की करणं, कृतीतून करून दाखवणं, त्यांनी आज ते करून दाखवले. आज मी दादांना शुभेच्छा देते की पुढील वाटचालीसाठी कुठल्याही इथून पुढचा प्रोग्राम किंवा कुठलाही तुम्हाला काही जर संकट किंवा काही अडचणी आल्या तर मी तुम्हाला तुमच्या सदैव बरोबर राहणार, पाठी नाही पण बरोबर राहणार.
यावेळी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे राज्याचे कार्याध्यक्ष जनार्दन दांडगे, पुणे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र काळभोर, तालुका अध्यक्ष संदीप बोडके, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत धुंडे, पुणे शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेस उपाध्यक्ष भारती तुपे, तालुका सरचिटणीस अमोल आढागळे, रियाज शेख, गोरख कामटे, सुनील तुपे, अभिषेक बोरकर, किशोर सोनवणे, महिला बचत गट अध्यक्ष हिराबाई काळभोर, शीतल खुणे, कोमल भागवत, हर्षदा काळभोर, शारदा पेटकर, भाग्यश्री इंगळे, स्नेहीमित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील तुपे यांनी तर आभार चंद्रकांत धुंडे यांनी मानले.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र रॉयल मीडियाचे पत्रकार गौरव कवडे यांनी सुरू केलेल्या अनुष्का महिला गृह उद्योग समूहाच्या या उद्घाटन समारंभप्रसंगी त्यांच्या आई वडिलांच्या हस्ते या ठिकाणी या गृह उद्योगाचं उद्घाटन झालं आणि या प्रसंगी उपस्थित असलेले रॉयल मीडियाचे संपादक आमचे मित्र तुकाराम गोडसे, त्याचबरोबर पत्रकार अमोलजी भोसले, चंद्रकांत कुंडे, रियाज शेख, अमोल आडागळे हे सर्व पत्रकार मित्र या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल हार्दिक असं स्वागत करतो. आणि अनुष्का महिला गृह उद्योग सुरू केलेल्या या उद्योग व्यवसायाचं एक वटवृक्षात रूपांतर होवो आणि त्यांना भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं यश प्राप्ती या ठिकाणी लाभो अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
आपण महिला गृह, अनुष्का महिला गृह उद्योग या नावाने आपण नवीन व्यवसाय चालू करत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आपण जास्तीत जास्त महिलांना रोजगार उत्पन्न करून देण्याचं काम करणार आहे. ज्या महिलांना, गरजू महिलांपर्यंत हा व्यवसाय गेला पाहिजे. घराच्या बाहेर न निघता घरापर्यंत त्यांना डायरेक्ट माल देणार आणि तिथून घेऊन यायचे, ही आपण सर्व सुविधा करून त्या महिलांपर्यंत माल पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना रोजचं उत्पन्न व त्यांचा खर्च बाहेर काढता यावा या हिशोबाने आपण हे करत आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत दुंडे, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.